श्रीराम समर्थ रामा पाय ठेवा मन नाम घ्यावे रात्रिन राम हा तारक मंत्र निराकार जपा वारंवार एक हेची एक करा राम धरा पुनरपी संसारा येणे नाही येणे नाही पुन्हा सांगितली मात जानकीचा कांता आळवावा पार्वती रमण जपे राम नाम विषाचे दहन तेणे झाले दीनदास म्हणे वाल्मिकी तरला पापी उद्धरीला अजामेय जयासी लागला रामनाम चाळा आठवी गोपाळा सर्व काळ सर्व संतांचे संगती जोडीला श्रीपती येणे पंथे तिन्ही लोकी श्रेष्ठ रामनाम एक धरोनी विवेक जपे सदा हनुमंते केले लंकेसी उद्याण रामनाम हृदया माझे दिनदास म्हणे वारनर तरले नामी कोटी कुळे उद्धरती राम नाम वीणे साधन हे जनी बरळते प्राणी स्वप्ना माझी स्वप्नीचा विचार तैसा हा संसार सोडून असमनाम ध्वनी उच्चारिता वाणी पापाची ते ध्वनी होयतेणे सिंधूंचे मंथन रत्नाचीही खाणं तैसे हे साधन राम नाम वेदांचे वेदांचेही खंड योगाचे से बंड त्याचे काळे तोंड दास म्हणे मन हे चिराम आत्मा आत्माराम जनी मेघ पाहे डोळा पाहुनी या डोळा स्वरूपी मुरावे वाचे सी अचावे राम नाम नारायण नामे प्रल्हाद तरला अजा झाला एक रूप एक रूप झाले वसिष्ठ महामुनी दयाचा चाप पाणी वश झाला दीनदास मणे स्मरे रघुनाथा संसाराची चिंता त्यासी नसे जनी जनार्दन रामाचे चिंतन सत्याची ही खाण राम नाम गायीचे रक्षण भूत दया जाण अतिथीसी अन्न घाला तुम्ही संतांचा संघ विषयाचा त्याग रामनामी दंग होऊन यार आहे राम हरी स्वरूप अवताराची लीला वेगळ आली दिनदास संगे लावून या ध्यान तुम्ही आत्मज्ञान जतन करा परोपरी साधनाचे भरी आवळे घेता करी तैसे होय तैसे होय म्हणून करा त्याग साधावा तो योग रामनामी राम रामनामी असं ठेवून या खास वृथानं जाय श्वास ऐसे करा ऐसे करा तुम्ही संसारी असता वाया आणि पंथा जाऊ नका दिन दिनदासाचे बोल मानू नका बोल भक्त वत्सल राम हृदय धरा मनाची मागे जाऊ नका ये तो तुम्ही येतो आता आम्ही कृपा करा शेवटची विनवणी ऐका तुम्ही काने संसार जाचणी पडू नका रामपाठ तुम्हा सांगितला आज आणिकाचे काज नाही आता नित्यपाठ करी मान गंगा तिरी होसी अधिकारी मोक्षा चातू। तू ब्रह्म चैतन्य नाम सद्गुरूंचे कृपे दीनदास जपे राम सदा आजचे बोधवचन मनी धरा राम हाती धरा काम वाऊगाची श्रम करू नका जय जय रघुवीर समर्थ श्रीराम समर्थ